अंगणवाडी सेविकांसाठी अत्यंत आनंदाची बातमी, ती म्हणजे मराठीतून पोषण ट्रॅक ॲपमुळे अंगणवाडी सेविकांचे काम सोपे. तर पाहूया त्याचा वापर कसा करावा. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. सध्या अनेक क्षेत्रामध्ये ऑनलाईन पद्धतीने काम सुरू आहे, त्यामुळे अंगणवाडी देखील अपडेट होत आहे. अंगणवाड्यामध्ये सुरू असलेल्या कामकाजाची नोंद पोषण ट्रॅक ॲपमध्ये केली जाते. मध्यंतरी पोषण ट्रॅकर ॲपमध्ये बदल करण्यात आला असून हे ॲप इंग्रजी भाषेतून होते. संपूर्ण माहिती इंग्रजी भाषेतून भरावी लागत असल्याने काही वयस्क अंगणवाडी सेविका तसेच काही सेविकांचे शिक्षण कमी असल्याने इंग्रजीतील माहिती भरणे कठीण जात होते. मात्र आता पोषण ट्रॅकर ॲप मराठी भाषेतून झाल्याने अंगणवाडी सेविकांचे काम सोपे झाले आहे. केंद्र शासनाच्या प्रशासकीय मान्यतेनुसार राज्यात पोषण अभियानाची अंमलबजावणी करण्यात येत आहे. पोषण अभियानामध्ये रिअल टाईम मॉनिटरिंग अंतर्गत प्रत्येक अंगणवाडी सेविकांना या मुख्य सेविका तसेच तांत्रिक मनुष्यबळ यांना 2019मध्ये स्मार्टफोन उपलब्ध करून दिले होते. पिंपरी चिंचवड शहरात एकूण 361 अंगणवाड्या आहेत. अंगणवाडी सेविकांना 2021मध्ये कामासाठी दिलेले स्मार्टफोन कामासाठी त्रासदायकच जास्त ठरू लागल्याने अखेर शासनाकडे जमा केले होते. त्यावेळी आम्हाला चांगले मोबाईल देऊन त्यामध्ये पोषण ट्रॅकर मराठी ॲप देण्याची मागणी केली होती. मात्र 3 वर्षे झाले तरी नवीन स्मार्टफोन अंगणवाडी सेविकांना मिळाले नव्हते. त्यानंतर मे 2024मध्ये नवीन स्मार्टफोन मिळाल्याने मात्र पोषण ट्रॅक ॲप इंग्रजी भाषेमध्ये होते. इंग्रजीमध्ये ॲप असल्याने अंगणवाडी सेविकांना माहिती भरणे कठीण जात होते. अंगणवाडी सेविका सर्व माहिती व दैनंदिन अहवाल आणि नोंदी लिखित स्वरूपात रजिस्टरमध्ये ठेवत असतात. यामध्ये अंगणवाड्यातील पूरक पोषण आहार, औषधाचे वाटप, बालकांच्या वजनाच्या नोंदी, लसीकरण यासह दैनंदिन कामकाजाचा आढावा लिखित स्वरूपात ठेवावा येतो. या सर्व कामाचा अहवाल अंगणवाडी सेविकांना अंगणवाडी केंद्र किंवा तालुका स्तरावर द्यावा लागतो. सरकारच्या पोषण अभियानांतर्गत पोषण ट्रॅकर हे ॲप गरोदर स्तनदा माता पुरवल्या जाणाऱ्या सेवेचे ऑनलाईन रेकॉर्ड ठेवण्यासाठी सरकारने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दिले आहे. अंगणवाडी सेविकांना याचे शिक्षण कमी नसते. तसेच काही अंगणवाड्या सेविका वयस्क आहेत, त्यामुळे त्यांना इंग्रजीमधून माहिती भरण्यासाठी दुसऱ्याची मदत घ्यावी लागते. दररोज अंगणवाडी सेविका या कामासाठी कोणाची मदत कशी घेणार? यापूर्वी देखील संबंधित न्यायालयाने सदर ॲप मराठी भाषेतून उपलब्ध करून दिले जात नाही असे सरकारला विचारणा केली होती. गेले काही दिवसापासून हे ॲप मराठीमध्ये अपडेट करण्यात आले आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांचे काम अगदी सोपे झाले आहे.